नमस्कार, पुन्हा एकदा लाडक्या बहिणींसाठी महत्त्वाची सूचना आणि याचमुळे आता लाडक्या बहिणींना पुन्हा एकदा आनंदाची बातमी या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा व अशाच लाडक्या बहीण योजना, सरकारी योजना, शेतीविषयक माहिती, आरोग्यविषयक माहिती या सर्वांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करून जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेने संपूर्ण महाराष्ट्र पायाखाली घातले आणि भरभरून यश महायुती सरकारला दिले. प्रथमतः निकाल लागला आणि युती सरकारने या लाडक्या बहिणींचे आभारही मानले. शपथविधीला या ठिकाणी लाडक्या बहिणींना निमंत्रणसुद्धा देण्यात आले. मात्र पाच महिन्याचे पैसे मिळाले, सरकार स्थापन झाले आणि आता या योजनेचे पुढे काय होणार याची चिंता लाडक्या बहिणींना लागली होती. मात्र आता लाडक्या बहिणींसाठी महत्त्वाची गुड न्यूज आहे. एकंदरीत जवळपास पाच महिन्यांचे पैसे लाडक्या बहिणींना मिळाले होते. मात्र बऱ्याच या ठिकाणी ज्या महिला भगिनी आहेत त्यांना अजूनपर्यंत एक रुपयासुद्धा आलेला नाही. मात्र त्यांचा फॉर्म अप्रूव्हल झालेला आहे. तर काळजी करायचं टेन्शन नाही. आपल्याला काय करायचं या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. त्यापूर्वी आपल्याला या लाडकी बहीण योजनेमध्ये ज्या त्रुटीमध्ये फॉर्म आढळले होते त्या त्रुटीही आता दुरुस्त करण्याची पुन्हा एकदा संधी मिळणार आहे. या लाडक्या बहिणीच्या पैशापासून कोणीही वंचित राहणार नाही यासाठी पुन्हा एकदा फॉर्म आपल्याला उपलब्ध करून देण्यात येणार आहे. महत्त्वाचं म्हणजे पटापट आपला मोबाईल उचलायचा आहे आणि आपल्याला ह्या दोन तीन गोष्टी करायच्या आहेत. लाडकी बहीण योजनेमध्ये दरमहा पंधराशे रुपये मिळत आहेत, एकवीसशे रुपयेसुद्धा मिळणार आहेत. मात्र एकवीसशे रुपये मिळायला थोडासा वेळ लागणार आहे. त्याचं कारणही असंच आहे, नवीन सरकार आल्यानंतर जी घोषणा केलेली आहे त्याची तरतूद अर्थसंकल्पात करावी लागेल आणि या अर्थसंकल्पामध्ये मार्च महिन्यात तरतूद झाल्यानंतर एप्रिलच्या नंतर ही योजना लागू होणार आहे. त्यामुळे जवळपास आपल्याला अजून चार ते पाच महिने तरी आपल्याला एकवीसशे रुपयाची वाट बघावी लागणार आहे. मात्र तोपर्यंत पंधराशे रुपये आपल्या खात्यात येणार आहे. या ठिकाणी नेत्या ज्या आहेत आदिती तटकरे यांनी महिलांसाठी ही योजना किती महत्त्वाची आहे हे सांगून दिलेलं आहे. त्याचबरोबर ती भारतीय जनता पक्षाचे नेते आणि लाडकी बहीण योजनेसाठी पैसे नाही असं म्हणणारे नेते सुधीर मुनगंटीवार यांनी पुन्हा एकदा महत्त्वाचं विधान केलेलं आहे, ज्यामुळे लाडक्या बहिणींसाठी ही गुड न्यूज मानली जाते. लाडक्या बहिणींना आता याच महिन्यामध्ये म्हणजे जवळपास या डिसेंबरच्या दोन ते तीन दिवसामध्ये पुढील पैसे मिळायला सुरुवात होणार आहे. डिसेंबरचा हप्ता पंधराशे रुपये आपल्या खात्यात येणार आहे. बऱ्याच महिलांना यापूर्वी जे पैसे आलेले नव्हते आणि फॉर्म अप्रूव्हल होता त्यांचेही पैसे कालपासून यायला सुरुवात झालेली आहे. म्हणून आपल्याला पटापट आपला मोबाईल उचलायचा आहे आणि बँक खाते तपासायचे आहे. याचमुळे आता लाडक्या बहिणींसाठी ही एक महत्त्वाची सूचना आहे की ज्या महिलांचे आत्तापर्यंत पैसे मिळालेले नाहीत आणि खात्यावर आले नाहीत मात्र अप्रूव्हल झालेला आहे, तर त्यांना एक नंबर आहे, त्या नंबरवरती कॉल करायचा आहे. वन एट थ्री एकशे त्र्याऐंशी नंबरवरती आपण कॉल करून आपली तक्रार नोंदवायची आहे, ज्यामुळे आपले पैसे काही कारणास्तव अडकले असतील तर ते आपल्या खात्यावरती येणार आहे. लाडक्या बहिणींसाठी येत्या दोन दिवसामध्ये सहावा हप्ता पंधराशे रुपयाचा जमा होणार आहे, हे सुधीर मुनगंटीवार यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. अशाच ताज्या महत्त्वाच्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.